लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
केंद्र व राज्य सरकारच्या व्याज परतावा पात्रतेसाठी पीक कर्ज नूतनीकरण करण्याचे आवाहन. व्याजाची रक्कम भरून परताव्यासाठी चालू खातेदार होणे गरजेचे. लातूर येथील महाराष्ट्र ग्रामीण बँक वलांडी व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक वलांडी, तालुका देवणी या दोन्ही बँकेच्या पीक कर्ज शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाचे केंद्र सरकार व राज्य सरकारच्या व्याज परतावा मिळवण्यासाठी पात्र होण्याची आवश्यकता आहे. यासाठी आपल्या पीक कर्जाचे नूतनीकरण करणं आवश्यक असल्याचे शाखा व्यवस्थापक महाराष्ट्र ग्रामीण बँक यांनी तर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे शाखा व्यवस्थापक यांनी पीक कर्जदार शेतकऱ्यांना आवाहन केलं. तर महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे पीक कर्ज शेतकरी सन 2022-23 साली एकूण पीक कर्ज शेतकरी 750 होते. पैकी 566 पीक कर्ज शेतकऱ्यांनी कर्जाचे नूतनीकरण केल्याने त्यांना व्याज परताव्यापोटी केंद्र सरकारच्या 3% प्रमाणे 10,96,676 रुपये परत आले. तर लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पीक कर्ज शेतकरी सन 2022-2023चे 1936 पीक कर्ज शेतकऱ्यांपैकी 1763 पीक कर्ज शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या 3% व्याजदराने 32,59,063 रुपये एवढी रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा झाली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे नूतनीकरण केलं नाही त्यांनी नियमित पीक कर्जाचे नूतनीकरण केल्याने व्याज परताव्याची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होते, अशी माहिती महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शाखा व्यवस्थापक भगवान सवंडकर यांनी दिली. तर आजही पीक कर्ज शेतकऱ्यांना आपल्या कर्जाच्या व्याजाचा परतावा परत मिळण्यासाठी महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये आपल्या कर्जाचे नूतनीकरण करण्याचे चालू आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारने शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापासून रोखण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील उत्पादित माल धान्य पिकवण्यासाठी विविध बँकेकडून पीक कर्जाच्या मार्फत 0% व्याजदराने पीक कर्ज देण्यात येतं. हे पीक कर्ज द.सा.द.शे 60% व्याजाने दिलं जातं. मात्र पीक कर्ज शेतकऱ्यांनी आपल्या कर्जाची व्याजाची रक्कम दर चालू आर्थिक वर्षात कर्जावरील व्याजाची रक्कम भरून आपले खाते चालू बाकी करून घेण्यासाठी नूतनीकरण करणं म्हणजेच कर्जावरील व्याजाची रक्कम भरून चालू बाकी खातेदार होणे आवश्यकता असते. त्यानुसार बँकेने व्याज भरलेली यादी केंद्र सरकार, राज्य सरकार यांना पाठवून त्याची तपासणी झाल्यानंतर केंद्र सरकारने 3% तर राज्य सरकारने 3% अशा स्वरूपात शेतकऱ्यांचे व्याज परतावा त्यांच्या संबंधित बँक खात्यात जमा करण्यात येतो.
यासाठी शेतकऱ्यांनी दरवर्षी चालू आर्थिक महिन्यात आपल्या व्याजाची रक्कम भरून बँक कर्जदाराची नावे चालू बाकी खातेदार होणे गरजेचे असते, अशी माहिती महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा वलांडीचे शाखा व्यवस्थापक भगवान सवंडकर यांनी दिली. तर आजही ग्रामीण बँकेने आपल्या पीक कर्जाचे नूतनीकरण करून घेण्याची व्यवस्था चालू असल्याचे आवाहन केलं. तरी शेतकऱ्यांनी आपली व्याजाची रक्कम भरून चालू खातेदार होणे गरजेचे आहे, असे आवाहन केलं आहे.
नमस्कार सर, रिपब्लिकन वार्ता न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, आपल्या बँकेत किती पीक कर्ज शेतकरी आहेत?
आपल्या बँकेमध्ये 750 पीक कर्ज शेतकरी आहेत.
अच्छा, पीक कर्ज शेतकऱ्यांना व्याज परतावा किती आला याची सविस्तर माहिती द्या सर.
आर्थिक वर्ष 2022-23चा 750 पीक कर्जदारापैकी 566 पीक कर्जदारांना 10 लाख प्लस व्याज परतावा आलेला आहे.
अच्छा, व्याज परतावा मिळण्यासाठी त्याच्यात काही अटी आहेत का सर?
व्याज परतावा मिळण्यासाठी दोन अटी असतात. एक तर मागील वर्षी जेव्हा रिन्युअल केलं होतं त्या तारखेपासून 365 दिवसाच्या आत पीक कर्ज रिन्युअल करणं बंधनकारक आहे. आणि दुसरी एक अट असते की 30 जूनच्या आधी वार्षिक आर्थिक वर्षामध्ये 30 जूनच्या आधी पीक कर्ज रिन्युअल करणं बंधनकारक असतं.
तुम्ही पीक कर्जदारांना काही आव्हान करू ना?
मी महाराष्ट्र ग्रामीण बँक वलांडी शाखेच्या सर्व सन्मानित शेतकरी पीक कर्जदारांना आवाहन करतो की आपले पीक कर्ज फक्त व्याज भरून 30 जूनच्या आधी नूतनीकरण करून घेण्यात यावे.
धन्यवाद सर.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.